शिवसेना महिला आघाडी आणि वामन म्हात्रे फाउंडेशन 2025 यांच्या विद्यमाने आयोजित जे आहे पाककला आणि मंगळागौर स्पर्धेमध्ये सध्या आपण आलेलो आहोत आता.
सर्वांना बोला ना, आई बीला सर्वांना बोला.
तर सर्वच जर बघत असेल आपण तर प्रतिसाद जो आहे प्रचंड प्रमाणात मिळतो आहे या ठिकाणी आता सध्या.
आईला पण बोलवा.
आणि या सगळ्यांना जे आहे बक्षीस देखील देण्यात येणार आहे.
हो आई, या. ए सपने,
आणि यांच्यासाठी एकदा झालंच पाहिजे.
हो या शिंदे मॅडम.
प्रचंड जो आहे प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे आपण जर बघत असाल तर. अर्थात आज जे आहे आपल्या माध्यमातून पाककला स्पर्धेचं सकाळी आयोजन करण्यात आलं आणि आता मंगळागौर स्पर्धेचं आयोजन होत आहे. प्रचंड प्रतिसाद मिळतोय, काय बोलू?
शिवसेना शहर शाखा महिला आघाडीतर्फे आज या बदलापूर शहरामध्ये जो बदलापूर शहराचा सांस्कृतिकपणा आहे त्याचा नक्कीच शिवसेना पक्ष अग्रसर आहे आणि प्रत्येक जे घटक आहेत त्यांना सांस्कृतिकपणाचा न्याय देण्याचं काम हे शिवसेना पक्षातर्फे करत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज हा पूर्ण महिला आघाडी आणि सपनाताई पाटील यांच्या माध्यमातून आज मंगळागौरी आणि पाककलेचं आयोजन करण्यात आलं होतं. किशोरी महाजन असतील, गोगावले मॅडम असतील, या सर्व रणरागिणी आहेत आमच्या शिवसेनेच्या आणि त्यांनी जो प्रत्येक वर्षी आम्ही मंगळागौरीचा कार्यक्रम, जी आपली संस्कृती आहे, आता श्रावण मास चालू आहे आणि प्रत्येक आता गणपती येणार आहेत, गौरी येणार आहेत, गोविंद आहे, तर जे कोकणातले पारंपरिक सण आहेत ते मोठ्या उत्साहाने या महाराष्ट्रामध्ये साजरे केले जातात. त्याचा एक भाग म्हणून आज बदलापूर शहरामध्ये आमच्या या महिला आघाडीतर्फे हे मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्यांनी तुम्ही बघितलं असेल की नुसता नाच गाण्याचं कारण नव्हतं, प्रत्येक महिलेने थीम ठेवून आणि काहीतरी लोकांना संदेश देण्याच्या उद्देशाने आज हा मंगळागौरीचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने त्यांनी आयोजित केला.
बरोबर.
नक्कीच इथे ज्या बसलेल्या महिला आहेत त्या त्यांचं जी कलाकृती आहेत ते बघून काहीतरी बोध घेतील आणि मला वाटतं हे बदलापूर शहर विकासाकडे नेण्यासाठी मदत करतील. तुम्ही सर्व महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देईन आणि ज्यांनी ज्यांनी या मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला त्या सर्व माझ्या माता भगिनी आहेत, नक्कीच त्यांनी जी कलाकृती करण्याची स्टाईल होती, जी पद्धत होती ती नक्कीच या कोकणाला साजेशी अशी आहे आणि नक्कीच ही कला जिवंत ठेवण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून कायमस्वरूपी या बदलापूर शहरामध्ये करू. तसंच खवय्यांसाठी वेगवेगळे पदार्थ, पाककला स्पर्धा सुद्धा घेतलेली होती.
कला सुद्धा.
प्रत्येक वर्षी पाककला स्पर्धेचं सुद्धा आयोजन करतो. तर आम्ही मला वाटतं गटनेते आणि मी नव्हतो, तर नक्कीच त्याची टेस्ट स्वप्नावाहिनी तुम्ही लोकांनी घेतली असेल तर वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी सुद्धा प्रोत्साहित करण्यासाठी आज महिला आघाडीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. नक्कीच त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल असं कुठंतरी नक्कीच पाककलेतनं ज्या महिला त्यांनी सिलेक्शन केले असेल, त्यांना जर स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना बँके बिंकेमधनं आर्थिक सहाय्य मिळून त्यांना स्वयंरोजगार स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी मदत करू.
खूप सुंदर. नमस्कार दादा.
झालं ना आता.
आपण जर बघाल तर शिवसेना महिला आघाडी देखील कुठे कमी नाहीये, त्यांनी आज सिद्ध केला. आज काय बोलाल त्याच्यावर?
शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाने आणि शिवसेना महिला आघाडीच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण महोत्सव अत्यंत उत्साहात थाटामाटात संपन्न होत आहे. या निमित्ताने या वर्षी मंगळागौर स्पर्धा आणि पाककला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. शेकडो महिलांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलेला आहे. पाककला अत्यंत चांगल्या पद्धतीने दुपारी संपन्न झालेली आहे आणि आता आपण जर बघितलं असेल, आपण सुद्धा शूटिंग केले का ह्या बदलापूर शहरातील ज्या गृहिणी आहेत त्या हौशी आहेत, त्यांनी व्यावसायिक पद्धतीने मंगळागौर साजरी केली, हे त्याचा विशेष आहे. आणि निश्चितपणे मी मनापासून शिवसेना शहर शाखेच्या वतीने सर्व सहभागी स्पर्धकांचे मनपूर्वक अभिनंदन करेन आणि विजेत्यांचे सुद्धा अभिनंदन करेन.
नक्कीच, धन्यवाद.
आपल्या बदलापूर शहराला सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे, तर काय सांगाल आपल्या बदलापूरच्या संस्कृतीबद्दल?
शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात जर आपण बघितलं तर लालबाग, लालबागच्या नंतर परळ, ठाणे, ठाणेनंतर डोंबिवली आणि डोंबिवलीनंतर निश्चितपणे बदलापूरचं नाव घेतलं जातं. अनेक शैक्षणिक असू दे, क्रीडाविषयक असू दे, संस्कृतीच्या संदर्भातले जे जे उपक्रम या बदलापूर शहरात चालतात ते निश्चितपणे इतर शहरांच्या तुलनेने अधिक आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद आणि अभिमान सुद्धा वाटेल, ह्या बदलापूर म्हणजे सांस्कृतिक बदलापूरच्या वारशात भर टाकण्याचं काम शिवसेनेची उपक्रमशीलता करते. आज मी आवर्जून सांगू इच्छितो की वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून शिवसेना हा सर्वाधिक उपक्रम राबवणारा पक्ष आहे. किंबहुना शिवसेनेचे दुसरं नावच उपक्रमशीलता आहे. संघर्षातून शिवसेनेचा जन्म झालेला आहे. मराठी माणसाच्या, बदलापूरकरांच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेच्या माध्यमातून विविध आंदोलन केली जातात. सत्तेच्या माध्यमातून विकास कामांत भर घातली जात आहे. आदरणीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं वामनदादा म्हात्रे यांच्या मागणीनुसार झालेली आहेत. पण या सर्वांच्याच बरोबर बदलापूरचा सांस्कृतिक वारसा जपण्याकरता बदलापूरमध्ये अनेक सांस्कृतिक उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून सातत्याने सुरू असतात.
धन्यवाद.
येस मॅम, काय सांगाल? महिला नेहमीच धावपळीच्या युगामध्ये गडबडीमध्ये असते, परंतु एक आगळा वेगळा उपक्रम महिलांसाठी राबवण्यात आलाय आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय पाहायला. कशा प्रकारे, किती महत्वाचे अशा प्रकारे उपक्रम राबवणे?
दरवर्षीप्रमाणे शिवसेना शहर शाखेच्या वतीने आणि महिला आघाडीच्या वतीने दरवर्षी आपण
थोडं मोठे.
मंगळागौरीचा कार्यक्रम आणि पाककला स्पर्धा घेत असतो. यावेळेला आम्ही पाटील बँक्वेट या ठिकाणी घेतलेला आहे. पाटील बँक्वेट या ठिकाणी घेतलेला आहे. तर या ठिकाणी 90च्याहून अधिक स्पर्धक महिलांनी 101 रेसिपीज आणल्या होत्या. या ठिकाणी 18-19 स्पर्धक आपले मंगळागौरीचे स्पर्धक होते आणि
मॅडम, साधारणतः किती महिलांनी जे आहे सहभाग नोंदवला असेल?
साधारणतः जवळजवळ 400 महिलांनी सहभाग असेल. सगळे सगळे ग्रुप पकडून आणि रेसिपीजच्या सगळं पकडून म्हणजे सर्व स्पर्धक एकूण 400 महिला असणार आहेत या ठिकाणी. आणि आम्ही सगळ्यांना सगळ्यांना एक बक्षीस दिलेलं आहे, म्हणजे प्रत्येक पार्टिसिपेट आहे त्यांनाही बक्षीस दिले आणि सगळ्यांना, कारण प्रत्येकाने सहभाग घेतलेला असतो तो आपल्या याच्यातून आणि त्यांचं पूर्ण वेळ त्या ठिकाणी दिलेलं असतं आणि त्यांचं कर्तृत्व त्या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं असतं.
छान, बरोबर,
त्यामुळे आम्ही त्यांचा सन्मान करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
नक्की,
आणि असेच म्हणजे शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने असे अनेक उपक्रम होत असतात.
छान. मॅडम, काय बोलाल? उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे आणि मराठी संस्कृतीचे देखील इथे जतन केलं जात आहे.
आज आपल्याकडे मंगलागौर या निमित्ताने कार्यक्रम आयोजित केला आहे, पण त्या निमित्ताने आपण श्रावण महिन्यात हा मंगळागौरीचा सण साजरा केला जातो आणि त्यामुळे महिलांना कुठेतरी एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा म्हणून ह्या कार्यक्रमात त्या रंगून जातात आणि आपल्या मनोगत व्यक्त करून असे नाच गाणं वगैरे करतात. त्यामुळे महिलांना एक दिवस कुठेतरी टाइम मिळाला, ते आनंदी असतात आणि याला सर्व महिला एकत्र येऊन आनंदाने नाच वगैरे गाणं वगैरे करून जातात. आणि मग हे सण आपल्याला श्रावण महिन्यात कुठेतरी आपली परंपरा जपून राहावी आणि टिकून राहावी त्यासाठी हे महिला आपले कार्यक्रम आयोजित करतात. आणि आजच्या दिवशी महिलांना सगळ्या मैत्री दिनाची हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. कोणाचा? हा.
आजचा आपल्या मंगळागौरीचं स्पेशल असं सांगितलं होतं की एक सामाजिक संदेश द्यावा, तर ही प्रेरणा तुम्हाला कुठून आली? ही सामाजिक संदेश देणारे आपला एक परफॉर्मन्स किंवा ऍक्ट असावा, ही प्रेरणा तुम्हाला?
आता कसं सर्व डीजेचं सगळं युग चालू आहे, तर आपले पारंपरिक जे सण उत्सव आहेत हे आपण पुढे नेले पाहिजेत. आणि आज म्हणजे शिवसेना शहर महिला आघाडी आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने म्हणजे दरवर्षी आपण हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडत असतो आणि आजही खूप छान महिलांनी म्हणजे परफॉर्म केलं.
तर सर्वांना मी तेच सांगेन की म्हणजे डीजे नाईट वगैरे हे सगळं करण्यापेक्षा आपली जी मंगळागौर आहे, पारंपरिक जे सण आहेत ते आपण पुढे नेले पाहिजेत आणि सर्व महिलांना मी खूप खूप शुभेच्छा देते.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देखील.
Thank you so much.
काय बोलायला कसं वाटतं?
दरवर्षीप्रमाणे आजही हा कार्यक्रम खूप उत्साहात आनंदात पार पडला आणि वर्षानुवर्ष वामनदादा म्हात्रे, वीणावहिनी, उषावहिनी आणि आमची सगळ्या महिला आघाडी, शिवसेना आमचं जी सगळी महिला आघाडी आहे, सगळेजण अतिशय उत्साहाने हा कार्यक्रम पार पाडतात. त्याप्रमाणे ह्या वर्षी पडला. या वर्षी आज नवीन नवीन थोडा विविध प्रकार अजून जे मॉडर्न प्रकार पण आहेत मंगळागौरीचे आपल्याला बघायला मिळाले. आणि अशा प्रकारे हा मंगळागौरच नाही तर अखंड वर्षभर वामनदादा म्हात्रे हे महिलांसाठी आणि इतर वेगवेगळे कार्यक्रम आपल्यासाठी आणत असतात, सादर करत असतात. त्यासाठी आम्हाला खूप मोठा पाठिंबा त्यांचा आहे आणि तो असा कायम राहावा हीच आमची त्यांना विनंती आहे.
तर आपण जर बघत असाल तर या ठिकाणी हा नमस्कार, अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण जे आहे तिथे येतात, तर काय बोलाल, कसं वाटतंय आज?
बदलापूर हे ऐतिहासिक शहर पहिलं आहे आणि इतिहासाबरोबर संस्कृतीची जोड देखील त्याला मिळालेली आहे. आणि शिवसेना हा असा एकमेव पक्ष आहे की तो इतिहासाचं आणि संस्कृतीचं जतन जे आहे किंवा जी जपणूक आहे ती केली जाते. आणि आमचे शहर प्रमुख श्री वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून या गोष्टीवरती खूप एकाग्रपणे लक्ष दिलं जातं. आणि म्हणजे असं कुठलीही सिच्युएशन येऊ दे, जे काही वर्षाचे ठरलेले कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम कधीही मिस होत नाहीत आणि जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, बदलापूरकरांना वेगवेगळ्या प्रकारे मेजवानी मिळावी हा एकच दृष्टिकोन त्यांचा असतो आणि त्या माध्यमातून अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि म्हणजे नागरिक देखील त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. तर इथून पुढे देखील शिवसेना वेगवेगळ्या माध्यमातून पब्लिकपर्यंत म्हणजे जनसामान्यांपर्यंत पोहोचेल, मग ते इथं संस्कृती असेल किंवा इतर कुठली समाजकार्य असेल, याच्यासाठी अग्रेसर कायम शिवसेना.
आम्ही आज विशेष आम्हाला सहभाग आणि विशेष आम्हाला सहकार्य केल्याबद्दल श्रीधर पाटील आणि स्वप्ना पाटील या दोघांचे पण आम्ही खूप खूप आभार मानतो.
सौ उषाताई म्हात्रे यांचा आज वाढदिवस आहे, तर सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्यांनी एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहे.
तर आपण तुला खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. वैशाली मॅम यांचा वाढदिवस आहे आज आणि साजरा.
कमाल टाळ्या झाल्या पाहिजे गं.
फिरवूया, थांबूया. आपण जर बघत असाल तर बदलापूर मधील 400 पेक्षा जास्त महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. पाककला स्पर्धा आणि मंगळागौर स्पर्धा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्या पार्टिसिपेंटला जे आहे, सगळ्या सहभागी महिलांना इथे बक्षीस जी आहे ती देण्यात येणार आहे, म्हणजे जेणेकरून कोणाचंही मन जे आहे नाराज होणार नाही. तर तुम्हाला तुमच्या प्रतिक्रिया काय असतील नक्कीच सांगा. आपण एक नजर टाकूया. 400 महिलांची संख्या म्हणजे काय सोपं नाहीये आणि त्या सुद्धा आपल्या मराठी संस्कृतीचं जतन करत या ठिकाणी जे आहे मराठमोळे कार्यक्रम साजरे करण्यात आले. बघत रहा आपले बदलापूर. तुम्हाला आजचा हा लाईव्ह कसा वाटला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा.
सर्वात आधी आपण वाकळाच्या बक्षिसापासून सुरुवात करणार आहोत.
चला, धन्यवाद.
तर.